गुरुदेव दत्त. अध्याय पहिला. मंगलाचरण. शिष्याच्या हृदयातील गुरुची भेटीची तळमळ. श्री गणेशाय नमः. हे गजानना, तुला नमस्कार असो. तू विश्वाचा प्रतिपालक आहेस. जे तुझी भक्ती करतात त्यांच्या कार्यात विघ्न येत नाहीत. तू चौदा विद्या व चौसष्ट कलांचा स्वामी आहेस. तुझे महत्त्व खूप थोर आहे. म्हणूनच सुरवर, मुनिजन व भक्तगण कार्यारंभी तुझे पूजन करतात. हे गौरीसुता, गुरुचरित्र लिहावा लिहावे असे माझ्या मनात आहे. तू बुद्धिदाता आहेस. तुला वंदन करून मी अशी प्रार्थना करतो की हे कार्य तू निजकृपेने पूर्णत्वास ने. मला आशीर्वाद दे, स्फूर्ती दे. आई सरस्वती, मी तुला नमस्कार करतो. श्री नरसिंह सरस्वती हे माझे गुरु. त्यांच्या नावात तुझे नाव असल्यामुळे तू मला अत्यंत प्रिय आहेस. तू माझ्यावर प्रसन्न हो. या ग्रंथ कार्यासाठी मला मदत कर. सृष्टी उत्पन्न करणारा ब्रह्मदेव, विश्वपालक श्री विष्णू आणि संहाराने सृष्टीचे नियमन करणारा शंकर या त्रिवर्गास नमस्कार. सर्व देवांना नमस्कार. सिद्ध, गंधर्व, ऋषी, व्यासादी श्रेष्ठ मुनी, वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना माझा नमस्कार. तुझी माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हे ग्रंथ कार्य कार्य पूर्णत्वास न्या अशी विनम्र प्रार्थना करतो. मातापित्यास नमस्कार. आपस्तंब शाखेचे गोत्रात जन्मलेले सायदेव हे आमचे मूळ पुरुष. खापर पंजोबा साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय व त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे वडील. शाखेचे कश्यप गोत्राचे चौंडेश्वरी यांची कन्या चंपा ही माझी आई. माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लावून मी मोठ्या आदराने सरस्वती गंगाधर असे नाम धारण केले आहे. आमच्या कुळावर पूर्वीपासून श्री गुरूंची कृपा आहे. त्यांनीच मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे.
श्री गुरूंच्या आशीर्वादाने हा ग्रंथ पूर्ण होईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती म्हणजेच दत्तात्रेयांचा अवतार. ज्यांना आपले व आपल्या पुत्र पौत्राचे कल्याण हो व्हावे असे वाटते त्यांना हे गुरुचरित्र फलदायी होईल. ज्याच्या घरी हे गुरुचरित्र नित्यनेमाने श्रवण पठण केले जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी वास करेल, त्यांची मनोरथे पूर्ण होतील, इष्टकार्यसिद्धी होईल, तेथे सुख समाधान नांदेल, दुःख संकटे चिंता पीडा व्याधी याचे निवारण होईल. श्री गुरूंच्या वास्तव्याने पावन झालेल्या श्री क्षेत्र गाणगापुरास जाऊन श्री गुरूची आराधना केल्याने इष्टफलदेव फलप्राप्ती त्वरित होते. गुरूंनी दिलेला नाममंत्र जप करणारा एक साधक नामधारक अन्यग्रामी राहत असे. एका दिवशी त्याच्या मनात श्री गुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. तो गाणगापुराकडे वाटचाल करू लागला. तो श्री गुरूंना करुण वचनांनी एकसारखा आळवीत होता. गुरुदेव, मी आपला दास आहे. आपण माझी तळमळ जाणता. ज्याच्या स्मरणाने समस्त दैन्याचे निरसन होते त्या तुम्ही मला आज दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कोठे जाऊ? वेद म्हणतात, गुरु हे त्रिमूर्ती आहेत. भक्तासाठी कृपासिंधूच आहेत. कलियुगात ते नरसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील. अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. हे गुरू, त्या वेदवचनांना तू माझ्या बाबतीत खरे करून दाखव. तुझ्या ठायी तिन्ही देवाचे गुण एकवटले आहेत. तू परमदयाळू आहेस. म्हणून माझी तुला विनंती आहे की मला भावभक्ती माहिती नाही. माझे चित्तही स्थिर राहत नाही. तरीही मला वेगाने पाव. माझ्यासाठी मातापिता, बंधू, स्वकीय सर्व काही तूच आहेस. हे गुरुदेवा, तुझे माझे कष्ट, माझे दैन्य हरण कर. तू सर्वज्ञ आहेस, मा मग माझ्या मनीचे दुःख तुला कळत नाही? घेतल्याशिवाय द्यायचे नाही अशी तुझी रीत असेल तर मी तुला काय देऊ ते तरी सांग. काहीतरी घेऊन मग देणे हा तर व्यवहार झाला. त्यात तुझे काय त्यात तुझे काय औदार्य? हे नरहरी, माझ्यावर कृपा करणे तुला सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावतोस?
मी बालक तुझा सेवक आहे. त्याच्या बाबतीत एवढा कठोरता धरणे तुला शोभत नाही. तू माझ्यावर रागावला आहेस का? माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? तेव्हा नामधारकाच्या हृदयातील तळमळ जाणून गायीने वत्स पावावे तसे गुरुनाथ शिष्यासाठी धावले. त्याच्या दर्शनाने शिष्याची तळमळ एकदम शांत झाली. त्यांनी गुरुचरणा चरणावर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. श्री गुरूच्या भेटीने त्यांना खूप हर्ष झाला होता. त्यांच्या हृदयात श्री गुरूंची मूर्ती स्थिरावली होती. अशा प्रकारे गुरुचरित्रातील पहिला अध्याय कथासार समाप्त होतो. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.